24 तासामध्ये आपल्या डेअरीमध्ये जी कामं झालेली आहेत त्याची हितुंभूत माहिती तुम्ही जगाच्या कुठल्या कोपऱ्यावरती असला तरी ह्याची माहिती तुमच्या मोबाईलच्या ॲपमधनं मिळू शकते. की आज गाई माझ्यावर दिसून आली नाही, जे आज करायची कामं 11 होती त्यांनी कंप्लीट केली 11, म्हणजे डिले कुठलंच केलेलं नाही. 24 तासामध्ये आपल्याला जी कामं करायची असतात, अगदी पहाटे 4-5 वाजल्यापासून गायींना चारा टाकणे, त्यांचं रेशन देणे, दूध काढणे, चाऱ्याचं नियोजन करणे, पशुखाद्याचं नियोजन करणे. काही कामं आठवड्याचे असतात, काही कामं महिन्याचे असतात, काही कामं हंगामी असतात. त्यानुसार त्या सर्व गोष्टींचं नियोजन करणं खूप महत्त्वाचं असतं. त्यासाठी आपण हे डेअरी पायलट हे ॲप या ठिकाणी तयार केलेलं आहे. तर हे ॲप वापरण्यासाठी आपल्याला गुगल प्ले स्टोअरवरून फुले डेअरी असं टाईप करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी हे दिसेल फुले डेअरी, हे ओपन अशा प्रकारे करायचं आहे. त्यानंतर ही स्क्रीन येईल आणि स्क्रीन आल्या आल्या तुम्हाला पहिले ऑलरेडी मी हे ॲप इन्स्टॉल केलेलं आहे. स्क्रीन आल्यानंतर तुम्हाला तुमचं नाव, तुमचं मोबाईल नंबर ह्या सर्व गोष्टी ह्या ठिकाणी रजिस्ट्रेशन करायच्यात आणि शेतकऱ्यांना एकाच ठिकाणी सर्व माहिती, म्हणजे अनेक आम्ही 2-3 प्रकारचे ॲप तयार केलेले आहेत, परंतु ती प्रत्येक ॲप डाउनलोड करता येऊ लागू नये त्यासाठी आम्ही हे दोन्ही ॲप आम्ही एकाच ठिकाणी दिलेले आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की फुले डेअरी पायलट आणि Phule dairy guide. Phule dairy pilot ह्या ॲपविषयी आपण इथं माहिती पाहणार आहोत. तर आपण या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की फुले डेअरी पायलट हे काय आहे ह्याच्याविषयी मी पहिल्यांदा थोडीशी माहिती देतो. हे ॲप डाउनलोड केल्यानंतर आपल्याला 24 तासामध्ये जी डेअरीमध्ये कामं करायची आहेत त्याविषयी सर्व माहिती, म्हणजे सकाळ 24 तासामध्ये सकाळची कामं वेगळी आहेत, दुपारची कामं वेगळी आहेत, संध्याकाळची कामं वेगळी आहेत, रात्रीची कामं वेगळी आहेत. तर अशा प्रकारची ही सर्व नियोजित कामं आम्ही या ठिकाणी डिफॉल्ट दिलेले आहेत. म्हणजे अगदी पेरणीचे नियोजन करणे, गाई किंवा वासरांचे व्हॅक्सिनेशन करणे, रेतन तपशील, गाई हिटवर आलेत का नाहीत त्याची माहिती घेणे, वासरांचं सकाळी गोट्यात आल्यानंतर वासरांचे निरीक्षण करणे, गाई आजारी आहेत का नाही त्याचं व त्याचे उपचार करणे, जंत निर्मूलन करणे, माझ्यावर गायींचा तपशीलाची नोंद घेणे, गाई वेले असतील तर त्याचा रिपोर्ट कळवणे, गायींना चारा टाकणे, गायींच्यापासून आपण जे सकाळचं संध्याकाळचं दूध काढतो त्याचं नियोजन करणे, त्याची नोंद घेणे, सकाळच्या दुधाचं पॅकिंग व विक्री करणे, संध्याकाळी रेशन टाकणे, सकाळी रेशन टाकणे, परत संध्याकाळी व सकाळी वासरांना दूध पाजणे, गायींच्या धारा काढणे, म्हणजे अशा आणि असंख्य कामं असतात. आणि एखादं काम जर तुम्हाला अजून क्रिएट करायचं असेल तर या ठिकाणी आपण फॅसिलिटी दिलेली आहेत. तुम्ही स्वतः शेतकरी असाल तर ती स्वतः आपण ती कामं वाटून घेऊ शकतो किंवा तुमचे डेअरी फार्म आहे, तुमच्याकडे डेअरी मॅनेजर आहे किंवा तुमच्याकडे असिस्टंट आहे किंवा तुमचा लेबर आहे, त्याच्या मोबाईलमध्ये ही जी काही कामं आहेत ती त्या वेळेनुसार, म्हणजे सकाळी दूध काढणे हे सकाळच्या वेळेतच त्याचं सगळं माहिती येणार. त्याने दूध काढल्यानंतर त्याची माहिती, त्याचा फोटो ह्या ॲपमध्ये अपलोड करायचा आहे. तुम्ही जगामध्ये कुठे असला तर त्याची सगळं माहिती आपल्याला ह्या ॲपच्या माध्यमातून भेटणार आहे. तर अशा प्रकारे तुम्ही या ठिकाणी बघू शकता की आजची कामं काय आहेत, एका आठवड्यामध्ये त्यांनी किती कामं केली, एका महिन्यामध्ये किती कामं केली, 3 महिन्यामध्ये किती कामं केली, हा पूर्ण चार्ट आपण या ठिकाणी हे करू शकतो. 24 तासामध्ये आपल्या डेअरीमध्ये जी कामं झालेली आहेत त्याची हितुंभूत माहिती तुम्ही जगाच्या कुठल्या कोपऱ्यावरती असला, कोपऱ्यात असला तरी ह्याची माहिती तुमच्या मोबाईलच्या ॲपमधनं मिळू शकते. माझ्यावर आलेल्या गायींचं रेतन करणे, आजारी गायीं जनावराला औषधोपचार करणे, डिहॉर्निंग करणे, PD check करणे, डिहॉर्निंग करणे म्हणजे शिंग जाळणे, गायींचं व्हॅक्सिनेशन करणे, गायींच्या गोट्यातील पिण्याच्या पाण्याच्या टाक्या चेक करणे. मला टोटल 11 कामं होती. आमचे जे डॉक्टर आहेत त्यांना मी 11 कामं दिली होती, त्यातले 11 त्यांनी कंप्लीट केलेलं आहे. याचं म्हणजे उशीर कुठल्याही कामाला त्यांनी केलेलं नाही किंवा कुठलंच काम त्यांनी एक्सपायर केलेलं नाही आहे. आता पहा, माझ्यावर आलेल्या गायींना रेतन करणे, त्यांचा रिमार्क काय आहे, 4 वाजून 6 मिनिटांनी त्यांचा रिमार्क आहे की आज गाई माझ्यावर दिसून आली नाही. आजारी गाई जनावरांना औषध उपचार करणे, यांचा रिमार्क काय आहे की SM म्हणजे सहिवाल मेल 11, THM 12 म्हणजे थारपारकर मेल 12 ह्या गायींना औषधोपचार त्यांनी केलेला आहे. डिहॉर्निंग म्हणजे बरोबर गाई वेल्यानंतर 21व्या दिवशी आम्ही डिहॉर्निंग करतो. कुठल्याही प्रकारची माहिती आपण या ठिकाणी वासरांचं निरीक्षण त्यांनी काय केलेलं आहे काल, वासरांच्या निरीक्षणामध्ये काय बनवून आले कळवणे किंवा ट्रीटमेंट करणे, मग त्यांचा रिमार्क आहे SM 11 व THM 12 ह्या गायींचं निरीक्षण करून त्यांना ट्रीटमेंट केलेली आहे. तुमचं डेअरी मॅनेजर असेल किंवा तुमचं असिस्टंट असेल किंवा लेबर असेल, त्यांना जर हे थोडंसं तांत्रिक ॲप आहे, परंतु हे जर एकदा समजून तुम्ही घेतलं तर खूप चांगल्या पद्धतीने तुम्ही आपल्या डेअरीचं नियोजन करू शकता. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता गाईच्या गोट्यातील पिण्याच्या पाण्याच्या टाक्या चेक करणे, गायींच्या गोट्यातील पिण्याच्या पाण्याच्या टाक्या भरून घेतलेल्या आहेत. म्हणजे कुठलीच गोष्ट तुम्ही ह्या ॲपच्या माध्यमातून चुकू शकत नाही. आणि विशेष म्हणजे तुम्ही जे माहिती भरता त्याचा पुरावा म्हणून तुम्ही त्या ठिकाणी तुमचा फोटो असेल, त्या काम केलेल्याचा फोटो असेल किंवा व्हिडिओ असेल, हा ह्या ॲपच्या माध्यमातून टाकू शकता. विशेष म्हणजे तुम्हाला उद्या काय काम करायचं आहे त्याचे नोटिफिकेशनसुद्धा येतात. मला सकाळी काम काय करायचं आहे, दुपारी काम काय करायचं आहे, संध्याकाळी काय काम करायचं आहे, याचे पूर्णतः नोटिफिकेशन मला या माध्यमातून सगळं आम्ही चेक करू शकतो. म्हणजे अशा प्रकारची सगळी माहिती तुम्ही या ॲपच्या माध्यमातून तुम्ही भरू शकता. हे ॲप हे सर्व शेतकऱ्यांसाठी फ्री आहे, त्याचा जास्तीत जास्त वापर करा. हे ॲप आपल्याला अँड्रॉइडमध्ये उपलब्ध आहेत. प्ले स्टोअरमध्ये जाऊन तुम्ही ते डाउनलोड करू शकता. त्याचप्रमाणे याविषयी तुम्हाला काही माहिती पाहिजे असेल तर देशी गाय संशोधन प्रशिक्षण केंद्र याची वेबसाईट आहे, ICRTCmpkv.com ही वेबसाईट आहे. त्याचप्रमाणे त्याच ॲपमध्ये एक संपर्क म्हणून एक त्या ठिकाणी एक आपल्याला फॅसिलिटी केलेली आहे. त्या ठिकाणी तुम्ही पशुपालनाविषयी असेल किंवा ॲपविषयी कुठलीही माहिती असेल तर तुम्ही त्या ठिकाणी ऑनलाईनसुद्धा तुम्ही या ठिकाणी तुम्ही विचारू शकता. त्याचबरोबर <clears throat> आमचं फेसबुक पेज आहे, यूट्यूब चॅनल आहे, त्याच्या माध्यमातून सुद्धा तुम्ही डायरेक्ट आमच्याशी या ठिकाणी संपर्क साधू शकता. धन्यवाद.